मित्रांनो, मी जे हे केलं हे बरोबर आहे का? ही जे आहे की इथं कडवा पेरले तर सारे टाकले त्याला आणि इथं उभा एक असा सारा टाकला होता या पद्धतीचा असा उभा सारा. मी काय केलं आहे, हा जो सारा इथपर्यंत सुरू झाला आहे तो इथपर्यंत असा एक सारा आहे, त्याच्या मधोमध असा हे तुंबा घातला हे असा, तर इकडलं असं ह्या साईडचं वडून आणि ह्या साईडचं असं वडून इथं घातलं आहे, म्हणजे जेणेकरून काय होईल, हा सारा आहे साऱ्याच्या मधोमध तर काय होईल, इथलं जे आहे तर हे असं दारं इथं द्यायचं असं, त्याच्यामुळे इथून इकडं पाणी जाईल सरळ ह्या साऱ्यात. आणि तसंच याला पण सेम केलं आहे, ह्या साऱ्याचे हा वरिंबा आहे, हा वरिंबा आहे, ह्या वरिंबेच्या मधोमध हा इथं केला आहे तयार मी. त्यामुळं असं दारं इथं दिलं की पाणी इथून असं जाईल. आणि तिथं जर केलं असतं त्याला वरिंब्याला तर दारं इथं द्यायला लागलं असतं, मग इथं एवढं इकडून पाणी गेलं असतं ह्या साईडने, किंवा मग इथं लय त्रास होतो दारं द्यायला परत. त्यामुळे मी हे असं सिस्टीम केलेली आहे. तर बरोबर आहे का? जर चूक असेल तर काय कमेंटमध्ये सांगा काय होतं काय नाही, आणि सबस्क्राईब करून घ्या, नसेल केलं तर लाईक करून. आणि कसं आहे बघा, पुढचे व्हिडिओ नवीन नवीन येत राहतील अपडेट.